रे रसिके यामध्ये आज ऐकूया Aparna Patil लिखित ललितबंध प्रसार माध्यम. वाचन स्वर ऐश्वर्या बेहरे यांचा. सादर करते आहेत प्रवीण चिपळूणकर.
प्रसार माध्यमांच्या वाढत्या संख्येमुळं हल्ली जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही काहीही घडलं, कोणतीही घटना घडली की त्याची सविस्तर वार्ता आपल्यापर्यंत अगदी सहज आणि विनाविलंब पोहोचते. समाज माध्यमं, प्रसार माध्यमं हे काम अगदी चोखपणे बजावताना दिसतात. राजकारणात कुठली व्यक्ती काय काम करते, कुठे करते, आपल्या देशाच्या उलाढाली, समाजाच्या हितासाठी असलेल्या नवनवीन योजना, संकल्पना, प्रयोजनं, नियम, कायदे, प्रकल्प आपल्याला या प्रसार माध्यमातूनच समजतात. मग ते रेडिओ, टेलिव्हिजन, वर्तमानपत्र, मासिकं असोत किंवा मोबाईलमधले वेगवेगळे ॲप असोत. प्रसार माध्यमांची काही कमी नाहीये सध्या. अहो, शेजाऱ्याला शेजारची व्यक्ती काय काम करते किंवा कशात अडकलीये किंवा त्याला कोणता पुरस्कार मिळालाय हे सुद्धा प्रसार माध्यमांमुळेच अगदी सहजासहजी समजतं. नाहीतर हल्ली शेजाऱ्याला शेजाऱ्यांशी बोलायला वेळ आहे कुठं? इतके सगळे व्यस्त झालेत. आणि हीच व्यस्तता ही प्रसार माध्यमं समोर आणत असतात. पण सगळेच व्यस्त लोक प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचलेले असतात असं नाही बरं का. काय ना, हल्ली माध्यमं आपल्यापर्यंत पोहोचण्या अगोदरच आपण माध्यमांपर्यंत पोहोचलेले असतो. प्रसार हा वेगवेगळ्या बातम्यांचा, विचारांचा, व्यक्तिमत्वाचा, कलेचा, कलाकारांचा, जाहिरातीचा होत असतो. अर्थातच जशा चांगल्या गोष्टींचा प्रसार होतो तसाच वाईट गोष्टींचा सुद्धा प्रसार तितक्याच झपाट्यानं होतो. जाहिरातीच्या जगात तर काय चांगलं आणि काय वाईट हेच समजत नाही. सगळ्यांच्या जाहिराती चांगल्या आणि आकर्षक असतात. त्यामुळे अनेकदा पैशाची लुटमार, फसवणूक किंवा धोक्याच्या परिस्थितींना सुद्धा सामोरं जावं लागतं. ऑनलाईन शॉपिंग सारख्या सुविधा हा आधुनिक अनेक आविष्कारातील एक आविष्कार आहे असं म्हणावं लागेल. घर बसल्या औषधांपासून धनधान्य, खाण्याचे पदार्थ, कपडे, वस्तू, घरगुती वस्तू, फर्निचर काय मिळत नाही असं नाही. आणि प्रसार माध्यमातून याची जाहिरात अगदी घरोघरी पसरलेली असते. आता ही ऑनलाईन शॉपिंग आपल्याला सोयीस्कर ठरते हे जरी खरं असलं तरी ती स्वस्त आहे की महाग, फायद्यात ठरते की तोट्यात हा वेगळा विषय झाला. प्रसार माध्यमांमध्ये चित्रपट आणि पुस्तकं यांचाही समावेश होतो. चित्रपट किंवा पुस्तकं यातून तुम्ही कोणत्या गोष्टी लोकांसमोर आणता, कोणत्या गोष्टी लोकांच्या मनावर बिंबवता, त्याचे परिणाम काय होतात हाही प्रसार माध्यमांचाच एक भाग आहे. वेगवेगळी चर्चासत्र, व्याख्यानं, सभा अशा अनेक गोष्टीतून त्या त्या ठराविक विषयांच्या विचारांचा प्रसार होत असतो. प्रलोभनांना बळी पडू नका हे सुद्धा आपल्याला या प्रसार माध्यमातूनच समजतं. त्यामुळं साहजिकच प्रसार माध्यमं आपल्याला खूप काही सांगून जातात.
पण या प्रसार माध्यमांच्या जोरावर जाहिरातींना जो ऊत आलाय ना, त्याचा परिणाम म्हणजे लोक गरजेशिवाय अनेक गोष्टी खरेदी करू लागलेत. सेल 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 म्हणत विक्री करणारे त्या गोष्टी ग्राहकांच्या गळी उतरवण्याचं काम अगदी बरोबर करत असतात. फक्त लोकांमध्ये आता सतर्कता आली पाहिजे. स्वतःचा व्यवसाय जास्त चांगल्या पद्धतीनं चालवण्यासाठी व्यावसायिक जाहिराती या असणारच, पण ग्राहकांनी त्या प्रलोभनांवर किती आकर्षित व्हायचं, किती विश्वास ठेवायचा हे त्यांनीच ठरवायला हवं. गरज नसताना जाहिरात समोर आली म्हणून होणारी खरेदी टाळावी, जेणेकरून तोच पैसा गुंतवणुकीत साठवला जाईल की जो वेळप्रसंगी आपल्यालाच उपयोगी पडणार आहे. प्रसार माध्यमातून आपल्याला खूप गोष्टींबद्दल माहिती मिळू शकते. जगातल्या अनेक घडामोडी आपल्याला अगदी सहज कळतात. व्यवसायाच्या दृष्टीनं तर ही माध्यमं आपल्याला खूप मदत करत असतात. एकूणच प्रसार माध्यमांचा फायदा लक्षात घेऊन त्याचा केवळ फायदाच करून घ्यावा, धोके टाळावेत. स्वतःबरोबरच आपल्या जवळच्या लोकांनाही याबाबतीत माहिती पुरवून एक चांगलं प्रसारमाध्यम आपणही बनू शकतो. हा, पण कोणतीही बातमी प्रसारित करण्यापूर्वी किंवा इतरांपर्यंत पोहोचवण्यापूर्वी क्षणभर थांबून थोडा विचार करायला हवा. त्याचे परिणाम लक्षात घेणं गरजेचं आहे. अन्यथा एखादी माहिती किंवा बातमी समाज स्वास्थ्याच्या दृष्टीनं अपायकारक ठरू शकते, याचं भान देखील ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि जबाबदारीचंही. पटतंय ना?
Aparna Patil लिखित ललितबंध प्रसार माध्यम आपण ऐकलात साहित्यविषयक कार्यक्रम ऐसी अक्षरे रसिके यामध्ये.